वाढत्या वाहनांच्या संख्येने अमरावती शहरात सायकलिंग करणे आता जिकरीचे आणि धोक्याचे झाले आहे. सायकल चालविणाऱ्यांना साईड न देणे, अंतर न ठेवणे, अशात आता सायकल चालवावी कशी असा प्रश्न सायकलिंग करणाऱ्यांसमोर उभा झाला आहे. अमरावती सायकलिंग असोसिएशन पुढे सरसावली असून एक पाऊल सायकलस्वाराच्या सुरक्षिततेसाठी ही जनजागृती अभियान राबविण्यात आले. 1 मेच्या सकाळी शहर वाहतूक पोलीस विभागाच्या समोर 4 चाकी 3 चाकी वाहनांना स्टिकर्स लावून असा संदेश देण्यात आला. या अभियानात शहर पोलीस वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा सहभाग घेतला. शहरात सायकल चालविणाऱ्यांकडे सर्वसामान्यांचा पाहण्याचा कल थोडा वेगळा दिसून येतो. मात्र आरोग्य सुदृढ राहण्याकरिता सायकल चालविणे हे आता काळाची गरज झाली आहे. मात्र शहरात वाढलेल्या वाहनांची संख्या पाहता वाहन चालक सायकलिंग करणाऱ्यांना पाहिजे तसं सहकार्य करीत नसल्याचे आढळून येत आहे. सायकलस्वारांना साईड न देणे, वाहन चालविताना अंतर न ठेवणे अशात सायकलिंग करणाऱ्यांना अपघात होण्याची भीती असते. अशात आता अमरावती जिल्ह्यातील अमरावती सायकलिंग असोसिएशनसह शहर पोलीस वाहतूक विभागाच्या संयुक्त विद्यमाने वाहन चालकांनो सायकल स्वारात 4 फीट अंतर ठेवा ही जनजागृती अभियान 1 मेच्या दिवशी राबविण्यात आले. यावेळी शहर पोलीस वाहतूक विभागासमोर अनेक 4 चाकी 3 चाकी वाहनांना स्टिकर लावून जनजागृती अभियान राबविण्यात आले. या अभियानात शहर वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके, अमरावती सायकलिंग असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर कुलकर्णी, सचिव अतुल कडमकर, उपाध्यक्ष संजय मेंढसे, कोषाध्यक्ष पियुष क्षीरसागर, कार्यकारिणी सदस्य प्रवीण जयस्वाल, राजू देशमुख, प्रवीण खानपासोडे, सदस्य डॉक्टर सागर धनोडकर यांच्यासह अनेक सदस्यांनी सहभाग घेतला. यावेळी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा सहभाग घेतला. एक पाऊल सायकलस्वाराच्या सुरक्षिततेसाठी या अभियानात 4 गज की रखो दूरी, शान से हो सायकल की सवारी असा संदेश देण्यात आला. या अभियानात शहर पोलीस वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा सहभाग घेतला.
नमस्कार, मी डॉक्टर सागर धनोडकर, अमरावती सायकलिंग असोसिएशनचा सदस्य. अमरावती सायकलिंग असोसिएशन निरंतर गेल्या 2 वर्षापासून विविध उपक्रम राबवते आणि जवळजवळ 100पेक्षा अधिक, 200पेक्षा अधिक सायकलस्वार दररोज सकाळी सायकल चालवून आपली दैनंदिन व्यायामाकरिता, शारीरिक तंदुरुस्तीकरता रोज सायकलिंग करतात. तर आम्ही बरेच वेळेस असं बघितलं सायकलिंग करताना की सायकल स्वाराच्या मागे ट्रक असो, फोर व्हीलर असो, ती थ्री व्हीलर असो, ऑटो म्हणजे ज्याला आपण म्हणू टू व्हीलर असो, हे सगळे असे या पद्धतीने चालवतात जसं काही त्याचा काही रिस्पेक्टच नाही आहे. तर निश्चितच असं ओरडावं लागतं किंवा काही बोलावं लागतं तर ते वाईट वाटतं. तर एक जागरूकता या नात्याने सुरक्षितता सायकलस्वारांची, कारण काही वेळेस असं समजलं जातं की हा सायकल स्वार आहे म्हणजे रिकाम टेकडा आहे असं असू शकतं, पण असं नाही आहे. निश्चितच स्वतःच्या आरोग्याची काळजी, आपण जर का तंदुरुस्त राहिलो तर हे काय म्हणतात, आपण जग पाहण्यासाठी चांगलं तंदुरुस्त राहू शकू. याच संकल्पनेअंतर्गत अमरावती सायकलिंग असोसिएशनतर्फे एक चांगली राईड राबविण्याचा संकल्प या ठिकाणी आज अमरावती शहरामध्ये करण्यात येत आहे. तर त्याचा हेतू एकच की 4 मीटर गज की दूरी, सॉरी 4 गज की दूरी शान से करो सायकल सवारी, 4 मीटर गज की दूरी शान से करो सायकल सवारी असं एक स्टिकर या ठिकाणी आपण बनवलेलं आहे की 4 मीटर अंतर ठेवून फोर व्हीलरवाल्यांनी थ्री व्हीलर आणि ट्रक ड्रायव्हर यांनीसुद्धा एक सायकल स्वाराला मान द्यावा आणि त्याला प्राधान्य द्यावं. कारण आपण बघतो प्राय की सायकल स्वाराला आपल्या इथे जरी ट्रॅक आहे पण आपण बघितलं तर त्या ट्रॅकवर कुठलीही व्यवस्था अशी सायकल स्वारासाठी स्पेशल नाही आहे. त्या ठिकाणी ट्रक्स उभे केले जातात, त्या ठिकाणी अन्य भारी अवजड वाहनं या ठिकाणी उभे केले जातात. तर निश्चितच मी अमरावतीकरांना, सर्व जे वाहनधारक आहे त्यांनासुद्धा या ठिकाणाहून मी निवेदन करेल की आपण सुरक्षित वाहन चालवा आणि सायकल स्वारांचा तुम्ही सन्मान करा. असं नाही की तो सायकल स्वार म्हणजे अमरावती सायकलिंग असोसिएशनचाच असो, तो काम करणारा साधारण तबक्यातला ज्याच्याकडे 4 चाकी वाहन नाही, 2 चाकी वाहन नाही, असा सुद्धा मजूर मित्र आज कामगार दिन आहे, मी त्यांनासुद्धा या ठिकाणाहून म्हणजे नमन करेल. आणि जे बिचारे सायकलवर जाऊन आपलं रोजंदारीचं पोट भरतात अशा लोकांचासुद्धा कटला गाडी असो किंवा सायकल स्वार असो, आपण त्याचा सन्मान करावा, आपण त्याला योग्य तो मार्ग द्यावा, त्यांना पहिले प्राधान्य द्यावं या मी आवाहन करतो. आणि पुनश्च एकदा महाराष्ट्र दिनाच्या आणि सिटी न्यूजला विशेष आभार देतो की वारंवार अमरावती सायकलिंग असोसिएशनच्या अशा उपक्रमांना तुम्ही प्रमोशन देऊन हे उपक्रम जे आहे ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करता, याकरिता मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you so much.
कशा पद्धतीने उपक्रम आहे आज दिवशी आपण?
आम्ही अमरावती सायकलिंग असोसिएशनतर्फे मी सचिव अतुल कळमकर, आम्ही अमरावती शहरातील टू व्हीलर सायकलिस्ट या सगळ्यांसाठी एक सेफ्टी अवेअरनेस म्हणून एक ड्राईव्ह अमरावतीमध्ये आज महाराष्ट्र दिनास 1 मेला आम्ही हा सुरू करतो आहे. आमच्यासोबत पोलीस विभागातील आमच्या PI madam Uike madam आहेत, DCP madam ज्या आता थोड्याच वेळात इथे येत आहेत, त्यांच्या हस्ते आम्ही एक जे स्टिकर आहे या प्रकारचं, हे स्टिकर आम्ही 2 व्हील, 3 व्हीलर्स, 4 व्हीलर्सला आम्ही हे लावून एक अमरावती शहरामध्ये जनजागृती हे अभियान सुरू करतो आहे, जेणेकरून अमरावती शहरातील ट्रॅफिक ही सुरळीत होईल व अपघाताचे प्रमाण कमी होईल ही आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
मी संजय मेंढसे, उपाध्यक्ष, अमरावती सायकलिंग असोसिएशन, अमरावती. जसं आज आमच्या सगळ्याच्या पाहण्यात येत आहे की रस्त्यावर चालताना अपघाताचे प्रमाण, वाहन अपघाताचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेले आहे. पण त्याचप्रमाणे आपण असंही पाहून राहिलो की आरोग्याच्या दृष्टीनेही लोकांचा अवेअरनेस वाढलेला आहे. त्या अवेअरनेसच्या माध्यमातून, आरोग्याच्या माध्यमातून लोक आज सायकलिंगकडे वळून राहिलेले आहे. सायकलिंगकडे वळून राहिले आहे. तुम्ही जर पाहाल, सकाळी 5-6 वाजता झुंडच्या झुंड सायकलिस्टचे तुम्हाला रस्त्यावर सायकल चालवताना दिसतात आहे. पण त्या सायकलिस्टच्या सेफ्टीच्या दृष्टिकोनातून आज ही संघटना आम्ही एक महत्त्वाचं पाऊल उचलत आहे, ती म्हणजे त्यांची सुरक्षा. त्यांची सुरक्षा कशी राहील? सायकलिस्ट जर राहिले, त्यांचं आरोग्य राहिलं तर हे म्हणजे पब्लिक ही अवेअर वाढेल. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज एक महत्त्वाचं पाऊल इथे उचलत आहे. आम्ही एक स्टिकर प्रत्येक वाहनाला लावणार आहे की वाहन चालकांनी हे सायकलिस्टपासून, सायकलपासून 4 फीट अंतर दूर अंतरावर स्वतःचं वाहन चालवावं, जेणेकरून सायकलिस्टला चालवताना कोणताही धोका आढळणार नाही किंवा धोका वाटणार नाही. तो मनमोकळेपणानं सायकलिंग एक एन्जॉय करेल आणि स्वतःच्या आरोग्याचं रक्षण करेल.
मी डॉक्टर चंद्रशेखर कुलकर्णी, मी अध्यक्ष आहे अमरावती सायकलिंग असोसिएशनचा आणि मी शहरातल्या सर्व लोकांना आवाहन हे करत आहे की रस्त्याने जाणाऱ्या सायकलिस्टचा आपण सन्मान करायला हवा. त्यांच्या सेफ्टीसंबंधी, त्यांच्या सुरक्षिततेसंबंधी आपण जागरूक असायला हवं. यासाठी सायकलच्या मर्यादा लक्षात घेऊन आपण सायकलपासून थोडंसं दुरून आपली गाडी नेली पाहिजे किंवा तो चढावर असताना तो इतक्या वेगाने पुढे जाऊ शकणार नाही किंवा चटकन वळू शकणार नाही, या गोष्टीचा आपण भान ठेवून गाडी सुरक्षिततेने चालवावी अशी मी सर्व सायकलिस्टच्या वतीने अमरावतीकर नागरिकांना विनंती करत आहे. धन्यवाद.
मी पोलीस निरीक्षक रीता उईके, शहर वाहतूक शाखा. आज जगामध्ये सर्वात जास्त मृत्यूचं प्रमाण जर असेल तर ते वाहन अपघातामध्ये आहेत. त्यामुळे आज या ठिकाणी अमरावती शहर सायकल असोसिएशनतर्फे सेफ डिस्टन्स आणि सायकलिंगचं महत्त्व याबाबत जनजागृतीचा उपक्रम राबवण्यात येत आहेत. आमच्या पोलीस विभागातर्फे आणि सायकल असोसिएशनतर्फे आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की वाहन चालवताना आपलं सेफ डिस्टन्स असायला पाहिजे, ओव्हरटेक नसायला हवं आणि त्यामुळे वाहन चालवताना जर आपण सुरक्षित अंतर ठेवून वाहन चालवले तर अपघाताचं प्रमाण त्यामुळे बरंच कमी होईल. तर सर्व नागरिकांना वाहन चालवताना सर्व प्रकारचे वाहतूक नियमांचं पालन करून जर वाहन चालवले तर आपल्या मृत्यूचं प्रमाण कमी होईल आणि जे मृत्यूमुळे परिवारांवर दुःखाचं सावट येतं ते दूर होईल. धन्यवाद.